नमस्कार मित्रांनो, 1 मेपासून नवा महिना सुरू होणार आहे. या महिन्याच्या सुरुवातीपासूनच देशातील अनेक प्रकारचे बदल होणार आहेत. त्याचा थेट परिणाम तुमच्या खिशावर होणार आहे. खासगी बँकापासून क्रेडिट कार्डपर्यंत नियम बदलणार आहेत. त्यासोबतच गॅस सिलेंडरच्या किमतीमध्येही बदल होणार आहेत. मे महिन्यात नेमके काय काय बदल होणार आहेत याची माहिती आपण पुढीलप्रमाणे बघूया. तर सर्वप्रथम कागदपत्रावर आईचे नाव अनिवार्य होणार आहे, त्याची माहिती बघूया मित्रांनो. महाराष्ट्र शासनाने घेतलेल्या निर्णयानुसार महाराष्ट्रामध्ये आता आवश्यक कागदपत्रावर आईचं नाव असणं अनिवार्य करण्यात आलेलं आहे. या नियमाची अंमलबजावणी 1 मे 2024 पासून होणार आहे. त्यानुसार जन्म प्रमाणपत्र, शाळेचा दाखला, मालमत्तेची कागदपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड यावर आईचे नाव अनिवार्य असणार आहे. त्यामध्ये आयडीएफसी फर्स्ट बँकसाठी काहीतरी नियम बदलले ते बघू मित्रांनो. आयडीएफसी फर्स्ट बँक 1 मेपासून काही महत्त्वाचे बदल करण्यात येणार आहेत. आयडीएफसीच्या क्रेडिट कार्डच्या माध्यमातून युटिलिटी बिल भरण्यास तुम्हाला अधिक पैसे खर्च करावे लागतील. बँकेने याची फास्ट वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये वीज bill, gas, internet, cable service आणि पाण्याच्या बिलाचा समावेश आहे. हा नियम first private credit card, LIC classic credit card, LIC select credit कार्डसारख्या कार्डवर लागू असणार नाही. तिसरा जो नियम बदलणार आहे, आयसीआयसी बँक करणार हे बदल बघू मित्रांनो. आयसीआयसी बँकेने क्रेडिट कार्डच्या वार्षिक फीमध्ये बदल करण्याचा निर्णय घेतलेला आहे. नवे चार्जेस 1 मेपासून लागणार आहेत. 1 तारखेपासून शहर भागातील ग्राहकांसाठी 200 रुपये आणि ग्रामीण भागातील ग्राहकांसाठी 99 रुपये हे वार्षिक फी घेतली जाणार आहे. त्यामध्ये येस बँकेने केलेले आहेत बदल ते बघू मित्रांनो. खाजगी क्षेत्रातील येस बँकेने सुद्धा 1 मेपासून आपल्या सेव्हिंग अकाउंटच्या अनेक सेवांमध्ये बदल केलेले आहेत. बँक आपल्या किमान सरासरी शिल्लक रकमेमध्ये सुधारणा करणार आहे. त्यासोबतच अकाउंट प्रो मॅक्समध्ये किमान बॅलन्स हा 50,000 रुपये असणे आवश्यक आहे. तर भस्म आरती बुकिंगची पद्धत बदलणार आहे ते बघू मित्रांनो. महाकाल मंदिरामध्ये भस्म आरतीच्या बुकिंगमध्ये पद्धतीमध्ये 1 मेपासून बदल होणार आहेत. आतापर्यंत 15 दिवस आधी जी बुकिंग केली जाती ती आता 3 महिने करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि नंबर 7 आहे, LPG सिलेंडरमध्ये काय बदल झाले ते बघू मित्रांनो. दर महिन्याच्या पहिल्या तारखेला LPG सिलेंडरच्या किमतीत बदल होत असतो. त्यानुसार गॅसच्या किमतीत 1 मे रोजी बदल होण्याची शक्यता आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.